चौकामधील महावीर ड्रेसेस येथे महावीर dresses, school uniform, school bag, tiffin bag, woollen hosiery, raincoat, छत्री, होजेरी ही शोरूम आहे आपल्या महावीर ड्रेसेसचे संचालक आहेत दिलीप सेठ कोठारी यांचं हे दालन असून एक नामांकित हे दालन आहे महावीर ड्रेसेस. महावीर ड्रेसेसमध्ये सर्व शाळांचे, जितक्याही जिल्ह्यामध्ये शाळा असतील, सर्व शाळांचे ड्रेसेस या दुकानाला अलाउड केलेले आहेत. इथेच मिळतात सर्व जिल्ह्यातील शाळेंचे ड्रेसेस. हे आहे दिलीप सेठ कोठारी यांचं महावीर ड्रेसेस दुकान. अतिभव्य आणि उत्तम, गावाच्या एकदम शेवटच्या टोकाला असूनही दिलीप सेठ कोठारी यांची व्यापारामध्ये घट्ट पकड आहे. त्यांचा स्वभाव, त्यांचं वक्तृत्व, बोलण्याची पद्धत आणि त्या दुकानवरील जुने कर्मचारी श्री बराटे दादा कोऱ्हाळेकर यांना इथे जेमतेम 20 वर्ष झालेले आहे. सर्व आपुलकीचा व्यवहार या दुकानावर असतो आणि सर्व कामकाज एकदम व्यवस्थित, हे एकदम बढिया. आप्पाजी आहेत भादोल्याचे. भादोल्याच्या आप्पाजीलाही बरेचसे दिवस या दुकानावर झालेले आहे आणि एक नंबरचं हे दिलीप कोठारी यांचं महावीर ड्रेसेस दुकान आहे. अतिउत्तम, आपलं उत्तम ड्रेसेस, कापड, युनिफॉर्म मिळण्याचं एकमेव दालन म्हणजे महावीर ड्रेसेस बुलढाणा. बरं अरे दादा, तुम्हालाही बरेच दिवस झाले या दुकानावर हो?
हा, 5-7 वर्ष.
5-7 वर्ष झाले का? एक नंबरचं दुकान आहे तुमचं, गावाच्या बाहेर असूनही.
शिवाय हर हर.
शेठचा स्वभाव पण चांगला आहे तुमचा.
चांगला आहे.
हा, हे आहेत या दुकानचे सर्वात जुने कर्मचारी वृंद न म्हणतात त्यांना मालक ही म्हटलं ते चालेल. सर्व सेट आत्ता आत्ता 2 मिनिटापूर्वी एवढी भरलेली दुकान बराटे दादावर सोडून गेलेले आहे. असू द्या CCTV कॅमेरे, असू द्या काहीही, पण विश्वास हा एक मोठा विश्वास असतो. एवढं मोठं करोडोचं लाखोचं दुकान हे दादा बराटे आपल्या फोटोमध्ये दिसत आहे, त्यांच्यावर सोडून गेलेले आहे दिलीप शेठ कोठारी. आणि समोर जो बँडचा आवाज येतो आहे, झांजचा आवाज येतो, इथे आमदार श्रीमान माननीय बुलढाण्याचे आमदार श्री संजय भाऊ गायकवाड यांचं मातोश्री ऑफिस पण आहे. त्याच्या बाजूला पुढच्या साईडला श्री संजय गायकवाड यांचं घर पण आहे आणि मारुती मंदिर पण आहे. तेथेच आता नवरदेव निघण्याची तयारी होत आहे. पृथ्वी गायकवाड, संजय भाऊ गायक यांचे द्वितीय चिरंजीव यांचं आज लग्न होत आहे बुलढाण्यामध्ये.